दगड काढा, दगड काढा.
झाले.
या ठिकाणी आपण बघू शकतो की आम्ही निमगिरी सोसायटीचे जे इलेक्शन लागले, जी निवडणूक लागले, त्या निवडणुकीच्या माध्यमातून खरं तर आम्ही उंडखडक गावामध्ये हा बॅनर लावला होता. असे प्रत्येक गावात, आठही गावात आम्ही बॅनर लावलेत. परंतु हे बॅनर लावल्याच्या नंतर त्या दिवशी संध्याकाळाला त्या अशा पद्धतीने फाडून तोडून टाकण्यात आलेले आहेत. विरुद्ध पॅनलची जी काही मंडळी आहे त्यांची जर आपण मानसिकता पाहिली तर अतिशय खराब मानसिकता दिसून येते. आणि अशा पद्धतीने जर बॅनर फाडून त्यांना समाधान वाटत असेल तर आमचं काही म्हणणं नाही. असे कितीही बॅनर फाडले तरी मतदानामध्ये परिवर्तन होणार नाही. त्याच्यामुळं मी या लोकांना विनंती करेल की बाबांनो, असे बॅनर लावलेले फाडून किंवा अशी विकृत पद्धतीनं त्या ठिकाणी काहीतरी आपली विचारसरणी ठेवून अशा पद्धतीने विकास करू शकत नाही. आपल्याला जर इलेक्शन लढायचे तर समोरासमोर लढा आणि त्यामध्ये आपण जय पराजय हा निश्चित आहे कोणाचा तरी, परंतु अशा पद्धतीने जर बॅनर फाडले जात असतील तर ही अतिशय चुकीची बाब आहे. आम्ही तर खरं तर निवडणूक आयोगाकडे ही तक्रार करणार आहोत की अशा पद्धतीने जर खराब वातावरण निर्मिती केली तर चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी हा संदेश जाऊ शकतो. आणि इथंच नाही तर केवाडी गावामध्ये आम्ही जो स्टॉपला बॅनर लावलाय तो देखील फाडून पार त्याचे तुकडे वगैरे करून टाकलेत. अशी खराब मानसिकता ठेवले. अजून किती बॅनर फाडलेत काही पाहिलं नाही आम्ही, परंतु अशा पद्धतीनं केवाडी उंडखेडे गावचे दोन बॅनर अतिशय घाणेरड्या पद्धतीने त्या ठिकाणी फाडलेत. अगदी चेहरे तुम्ही जर पाहिलं, इकडं आपले वरती आदिवासी क्रांतिकारकांचे फोटो होते, इकडे खाली उमेदवारांचे फोटो होते. उमेदवारांच्या चेहऱ्याच्या मधोमध त्या ठिकाणी बिलेट मारले. इकडे सुद्धा त्याच पद्धतीने चेहऱ्यांवरती बिलेट मारले. म्हणजे ही जाणून बुजून केलेलं विरोधकांचं हे कृत्य आहे. परंतु अशी कितीही घाणेरडी कृत्य जर तुम्ही केली तरी देखील कुठलाही या ठिकाणी निवडणुकीवरती परिणाम होणार नाही. सर्वसामान्य जनता ही आमच्या पॅनलच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले. आपल्या या अशा घाणेरड्या कृत्याने किंवा अशा चेहरे फाडले म्हणून माणसाला तुम्ही फाडू शकत नाही. आणि हे तुमचं जे कृत्य आहे हे लोक तुम्हाला 11 तारखेला त्या ठिकाणी दाखवून देतील की तुम्ही केलेलं हे कृत्याचं जे काही तुमचं फळ असेल ते तुम्हाला 11 तारखेला मिळेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुम्ही जी चूक केले अशा चुका करू नका बाबांनो. समाजामध्ये राहत असताना आपण जरी कितीही मोठे असलो, कितीही वरचढ असलो तरी एकामेकाच्या अशा पद्धतीनं जर कुरघोड्या केल्या किंवा चुकीच्या पद्धतीनं जर असं वागले तर याचा आपल्या सामाजिक याच्यामध्ये परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की सामाजिक सलोखा व्यवस्थित टिकवून ठेवायचा जर असेल तर असे घाणेरडे कृत्य करू नका. समोरासमोर लढा, हार जीत ही निश्चित आहे. एक जण हारणार आणि एक जण जिंकून येणार आहे, परंतु बॅनर फाडून आणि बॅनर मोडून त्या ठिकाणी तुम्ही जिंकू शकत नाही हे मात्र निश्चित या ठिकाणी सांगतो. माझी मायबाप जनतेला विनंती आहे की ह्या अशा बॅनर फाडणाऱ्या विकृत पॅनलवाल्यांना येत्या 11 तारखेला त्या ठिकाणी धडा शिकवा. आता हे आमचं रिक्षाचं चिन्ह आहे, तिथं देखील असं मधोमध रिक्षाच्या चिन्हाच्या त्या ठिकाणी फाडलंय. बघू आता रिक्षा फाडली म्हणून रिक्षा पळायची थांबते का, हे येणाऱ्या 11 तारखेला जनता दाखवून देईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि विरोधकांना सांगतो का असे फाडून तोडून तुम्ही काही करू शकत नाही. या निमित्ताने आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे ही तक्रार करणार आहोत.